हल्ला केला गेला त्याच्या गाडीवर हल्ला केला गेला गाडीच्या काठा फोडल्या गेल्या याचा अर्थ सत्य आहे की आजचे राज्य कर्तेला जाऊ इच्छित ही झुंडशाही ही लोकांना फसलेली नाही आता जरी सत्ता हातात आहे आणि होईल जर हातात आहे त्याचा वेळ फायदा हा घेण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू आहे माझी खात्री आहे की समंजस हा नागरिक आणि प्रवृत्तीला योग्य वेळी योग्य धडा हा दिल्यास राहणार नाही अत्यंत चिंताजनक स्थिती आहे आणि अपेक्षा अशी होती की ज्या पक्षाच्या पुण्याच्या शेतकऱ्यांनी हे उद्योग केले त्या पक्षाच्या राज्य आणि राष्ट्रीय नेत्यांनी याची अधिक दोन्ही दखल घ्यायची आवश्यकता होती पण ती घेतली नाही ही दुर्दैवी बाब आहे सर या सगळ्या प्रकरणामुळे गृहमंत्र्यांचा थेट राजीनामा मागितला जातोय याचं समर्थन करता नाही पॉईंट असा आहे की अफोजिशननी मागणी करणं हे अफोजिशनचं कर्तव्य आहे निकायच्या खौल्यात जाऊ इच्छित नाही पण या गोष्टी घसत आहेत त्यावेळेला यांच्याकडे कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी आहे त्यांना दुर्लक्ष करून चालणार नाही राष्ट्रपती राजवट लागू करावी म्हणून म्हणतात राष्ट्रपती राजवट लागू करावी राज्यात तशी परिस्थिती आज आहे राज्यात अशा की मागणी केलेली आहे निकाय त्याच्या खौल्यात गेलेल्या नवीन चिन्ह काय अपेक्षा आहे आणि लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी कशी आहे माझा व्यक्तिगत अनुभव असा आहे की मी आतापर्यंत पहिली निवडणूक लढलो तर दोन वैध निवडलो नंतर आमचं चिन्ह गेलं ना आम्ही चळ खेळ लढलो नंतर आमचं चिन्ह गेलं ना आम्ही हाताळा लढलो नंतर आमचं चिन्ह गेलं त्याच्यानंतर घड्या ला दृष्टीनं कार्यक्रम विचार हा महत्वाचा असतो चिन्ह हे मर्यादित कामाच्यासाठी उपयुक्त असते पण या पद्धतीनं निवडणूक आयोगाचा निकाल हा आश्चर्यकारक आहे निवडणूक आयोगानं याच्यामध्ये आम्हा लोकांच्या चिन्हात काून घेतलं तर आमचा हो फक्त दुसऱ्या दिला ज्यांनी फक्त हो स्थापन केला ज्यांनी या पक्षाच्यासाठी उभारणी केली त्यांच्या हातात फक्त काढून देऊन दुसऱ्याला फक्त देणं हे असं तरी यापूर्वी या देशात घडलेलं नव्हतं पण तेही निवडणूक आयोगाने करून दाखवलं माझी खात्री आहे की लोक या सगळ्या गोष्टीला समर्थन देणार नाही आणि आम्ही करतात गेलं जाऊ आणि त्यासंबंधीचे निर्णय हे लवकर येतील अशी आमची अपेक्षा आहे अजून मागणी केली नाही त्यांनी आम्हाला फक्त वाचवले सोमवारी किंवा मंगळवारी आम्ही त्याची वेळ घेणार आहोत आमच्या चर्चा करून आम्ही त्याला प्रस्ताव देऊन आणखी चिन्ह चिन्हांबाबत काही चर्चा झाली नाही त्यांनी आम्हाला स्वाभाविक मंगळवारी चर्चेला वेळ देण्याची शक्यता आहे त्या होईल त्यावेळेला भारत अजित पवार बारामती बोलताना म्हटलं की काही नेते येतील आणि शेवटची निवडणूक असल्याचं भावनिक आव्हान तुम्हाला करतो गोष्ट त्यांचं ऐकणार चांगली गोष्ट आहे तुम्ही काही नियोजन केलं होणार नाही मी या पूर्वीच जाहीर केले की मी आता निवडणुकीला उभं राहणार नाही त्यामुळं काहीतरी वाहन बोलायचं काही कारण नाही बारामतीचे लोक शाहणे आहेत समजदार आहेत वर्ष वर्ष कुणी काम आणि त्यांची प्रतिष्ठा वाढवली हे त्यांनी फायदेले आणि त्यामुळे ते योग्य निर्णय घेतले काल जाहीर केलं असं रवी असं व्यस्त आहे आज सांगितले योग्य नाही योगी आदित्यनाथ युपीचे मुख्यमंत्री आळंदीमध्ये होते भाषण करताना ते म्हटलं की रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांना मार्गदर्शन केलं नंतर महाराजांनी महाराष्ट्र उभा केला हेच के काम आज गोविंदगिरी महाराज नाही आमच्या दिशेने ना, छत्रपती शिवाजी महाराजांचे कर्तृत्व याच्या हा शिवाय राजमाता जिजाबाई यांचं योगदान सवनचे व्यक्तिमत्व घडवणं दिशा देणं हे सगळं काम जिजाबाईंनी केलं आणि स्वतःच्या मातेचं कर्तृत्व हे बाजूला टाकून त्याचे श्रेय आणखी कोणाचे द्यायचं हा ही भूमिका काही लोक घेत आहेत पण सगळ्या जगाला माहिती की शिवाजी महाराजांचं स्वतःचं कर्तृत्व स्वतःचे तसं आणि राजवातेचं वार्गेत असत त्यामुळे हा इतिहास घेतलेला आहे भाजपला आमच्या पक्षाला काही निधी मिळालेली नाही त्यामुळे तुला तेराशे मिळाला तुला काही मिळाला याचा चर्चेचा वापर कसा केला जातो हे अचानक की लोकसभा मतदारसंघामध्ये ताईंच्या विरोधात आता राजीदारांचे विशेष अर्थात वहिनींचा फोटो या ठिकाणी व्हायरल होऊ लागणार बऱ्याच ठिकाणी बॅनर सुद्धा लावण्यात आलेले लोकशाही लोकशाही पुण्याचा अधिकारी आहेत हे नगर साहेब बनो ही सभा झाली असे लोकांची शंभर टक्के वाघे आणि त्यांचे सहकारी शेवट आणि बाकीचे लोक एक लोकांच्या मध्ये जन्म तयार करतात त्यांच्यामध्ये दे दहशतीचं वाचन घालवायचा कार्यक्रम राबवतात आणि त्यामुळे अशा लोकांना सामान्य माणसाचा सा पाठिंबा आहे राहील जे काही काल झालं ते झुंड साई मी मगाशी सांगितलं हा सा। सत्तेचा सा फुलेफुल आहे आणि हे फुलेफुल तर नाही राज्य राज्यांचे जे सगळे वरिष्ठ लोक आहेत त्यांच्या आशीर्वादाने या गोष्टी घडतात ही तीन चार जणांच गोष्टी राजकीय महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा संजयकाळी चर्चा चालू आहे त्यांनी पण सगळ्यांच्या आघाडीचं म्हणणं असं आहे की जागांचं वाटप होईल पण आधी कार्यक्रम काय त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे आणि त्यांचं म्हणणं योग्य त्या चर्चेला कार्यक्रमाला एक नवीन दिशा तुलच्या दिसत दिली जाईल आता म्हणले की तुम्ही सर्वांनी पुनर्विचार करावा च